नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली. पूर्ण देशात उत्साहाचं वातावरण होतं आणि महाराष्ट्रात देखील जोरदार उत्साहाचं वातावरण होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी होत असतानाच लोणार इथे एका गावामध्ये, महाराष्ट्राच्या एका गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवरून काही लोकांनी वाद निर्माण केला आणि त्या वादामध्ये म्हणजे मराठा समाजाचे लोक अल्पसंख्याक होते, म्हणजे कमी होते आणि त्यात इतर दुसऱ्या समाजाचे लोक जास्त होते, म्हणजे वंजारी समाजाचे लोक जास्त होते. डायरेक्टच बोललं तर तर काही समाजाच्या वंजारी समाजाच्या लोकांना विरोध केला त्या शिवाजी महाराजांच्या मूर्ती तिथे बसवण्यासाठी आणि याच्यावरनं वाद सुरू झाला. मला तर दुर्दैव वाटते, साडेतीनशे चारशे वर्षानंतर देखील जर महाराष्ट्रात जातीय सलोखा जर वागव वा असा वाढत असेल, म्हणजे ज्या छत्रपतींनी अठरा पगड जाती मिळून स्वराज्य निर्माण केलं त्या छत्रपतींचा आदर्श तुम्ही कितपत घेताय हे दुर्दैवच आहे. म्हणजे ज्या मराठा समाजाने सर्व इतर समाजाला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं, अठरा पगड जाती धर्मांना सगळ्यांना सोबत घेतलं शिवाजी महाराजांनी, आणि हे त्या छत्रपतींची ज्यांनी कधी जाती धर्म बघितला नाही, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य स्थापन केलं. हे आपलं राज्य आणि त्या अधिकारसुद्धा आपलाच असायला पाहिजे. आणि त्याच राजांच्या मूर्तीला विरोध करणारे लोक आणि आमच्या मराठा बांधवांच्या भगिनी, त्यांना त्यांच्यावर हात उचलणाऱ्या नराधम लोकांना कसं कळत नाही? छत्रपतींनी कुठल्याही धर्माचा कुठल्याही जातीचा अनादर केला नाही आणि मराठा समाज देखील करत नाही. पण हे जातीय सलोखा बिघडवण्याची परिस्थिती हे काही नपुंसक लोक बिघडवू पाहते. म्हणून याच्या पोलीस प्रशासनाने, महाराष्ट्र सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा अवमान केला अशा सगळ्या नराधमाला तर कडोकट कठोर शिक्षा द्यावी अशीच विनंती करतो. आणि महाराष्ट्रात पुन्हा असं कुठे होऊ नये, महिलांवरती हात उगारू नये म्हणून त्यांच्यावरती कडक कारवाई झालीच पाहिजे. आणि मराठा योद्धे मर दादा जरांगे पाटील त्या गावामध्ये जाऊन समाज बांधवांना आधार दिला असंच जर समजा एका गावामध्ये अल्पसंख्याक मराठा बांधवांवरती जर अत्याचार होत असतील तर इतर गावामध्ये जर असं काहीच घडलं त्याचं जबाबदारी कोणाची? म्हणून सरकारनं तात्काळ कारवाई करायला पाहिजे. आणि महाराष्ट्राचा जातीय सलोखा, एकता, समानता, बंधुता हे एकत्र नांदली पाहिजे असंच वाटतं. मित्रांनो, महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा मानला जातो, पुरोगामी विचारांचा मानला जातो आणि त्यात महाराष्ट्रात जर महापुरुषांच्या मूर्तीवरनं जर वाद केले जात असतील तर दुर्दैव. प्रत्येक महाराष्ट्राचं भाग्य समजतो, महाराष्ट्रात जन्माला आलो आपण. ज्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्मले त्या महाराष्ट्रात आपला जन्म झाला. आणि जर तुम्ही जर असा सलोखा बिघडवणार असाल महाराष्ट्राचा तर हे दुर्दैव वाटते. सगळ्या समाज बांधवांनी शांतता बाळगावी आणि महाराष्ट्रात सलोखा एकत्र राहायला पाहिजे. आणि जे सलोखा बिघडणारे नराधम लोक आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, हीच आमची मागणी आहे. तर सर्वांनी शांतीचा संदेश घ्या आणि लोकशाहीच्या पद्धतीनेच आंदोलन करा. कुठलंही वातावरण बिघडू नये हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय.